मुलांना कधी कधी घरचे जेवण खायला आवडत नाही, बाहेर हॉटेलमध्ये जाऊया म्हणतात, पण का म्हणतात हे आपण कधी लक्ष देत नाही, कारण की तिथे चमचमीत झणझणीत अशी जेवण असते. तर आज त्यातलाच एक प्रकार बघणार आहे, तो म्हणजे आपण डाळ तडका बघणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे बघू शकताय मी एक फुलपात्र घेतलेले आहे, ते तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. एक मूग डाळ घेतलेली आहे, एक मसूर डाळ घेतलेली आहे आणि तूर डाळ. ह्या समप्रमाणातच मी फुलपात्रामध्ये बसतील तेवढ्या ह्या तीन डाळी घेतलेल्या आहेत. ह्या मिक्स डाळी का घेतल्यात ते सांगते आता, कारण की तूर डाळीने कधी कधी पित्त होतं, तर तुरीच्या डाळीचं प्रमाण हे मी थोडंसं कमी ठेवलेलं आहे आणि मुगाची डाळ, मसूर डाळ थोडीशी जास्त घेतलेली आहे आणि तुरी डाळ फक्त चवीसाठी थोडीशीच मी इथे घेतलेली आहे. तर ही ड-, तिन्ही डाळी आपण स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायच्या आहेत आणि यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि पुन्हा फ्रेश पाणी घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. तर इथे मी एक फुलपात्रवर डाळ घेतलेली आहे, तर इथे मी दोन फुलपात्रवर पाणी टाकणार आहे, म्हणजे इतकं पाणी आपल्याला पुरेसं होतं. इतक्यात आपली डाळ ही शिजून तयार होते. ही डाळ मी कुकरला लावणार आहे, पण त्याआधी यामध्ये एक चमचा मी इथे हळद टाकणार आहे. हळद आणि मीठ टाकल्यामुळे डाळ ही पटकन एकसारखी आपली ही शिजली जाते आणि डाळीला आपला कलरसुद्धा खूप छान येतो. त्यासाठी इथे मी हळद आणि मीठ आत्ताच टाकलेलं आहे, परत पण आपण टाकणार आहे, पण थोडंसं आत्ताच टाकलेलं आहे मी. तर आता ही प्लेट ठेवून मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तोपर्यंत इथे मी राहिलेली बाकीची तयारी करून घेतलेली आहे. इथं, अ, लसूण थोडासा भरपूर घेतलेला आहे, दोन ते तीन गड्डे हा लसूण मी चेचून घेतलेला आहे आणि मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. आता ही डाळ चांगली शिजलेली आहे, पाहू शकताय मिठामुळे आपली डाळ ही पटकन शिजते आणि एकसारखी आपली ही डाळ शिजली जाते. यासाठी कधीही डाळ शिजवताना थोडंसं मीठ टाकायचं. तर आता ही डाळ शिजून, अ, थोडीशी घट्टसर झालेली आहे, तर इथे मी थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे थोडीशी पातळ होईल. ही डाळ शिजवताना मी दोन ते तीन शिट्ट्यामध्ये ही डाळ आपली शिजून तयार झालेली आहे. जास्त डाळ आपल्याला ही पातळही करायची नाही आणि घट्टही करायची नाही, बरोबर आपली डाळ ही दाटसर झाली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ही डाळ करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता एक ग्लास इथे, इथे मी पाणी घातलेलं आहे. परफेक्ट ही डाळ पातळ व्यवस्थित झालेली आहे, परत आपल्याला पाणी घालण्याची सुद्धा गरज नाही. तर इथं आता आपण फोडणी टाकून घेऊयात. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, व्यवस्थित फोडणी टाकलेली तुम्हाला दिसावी यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. तुम्ही ही डाळ पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता. तर कढईमध्ये छान असं तेल टाकलेलं आहे. तर आपण इथं साधी फोडणी देतोय, म्हणजे रेग्युलरची जी फोडणी असते तीच देतोय, त्यामुळे इथं तेलाचं प्रमाण थोडंसं आता मी कमी ठेवलेलं आहे.
तर छान असे जिरे, मोहरी टाकलेले आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. चांगलं ते आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लसूणसुद्धा गुलाबी कलर येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता त्यात टमॅटो टाकलेला आहे. टमॅटो तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, स्किप केला तरी चालेल, पण टमॅटोमुळे एक आंबट अशी चव येते. यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी, तीसुद्धा आता तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याची टेस्ट व्यवस्थित अशी आपल्या डाळ तडक्यामध्ये उतरते. तरी आपलं घरगुती जे लाल तिखट असतं ते टाकलेलं आहे एक चमचा आणि अर्धा चमचा हे सांबर मसाला टाकलेला आहे. हे छान असे मसाले भाजल्यानंतर यामध्ये मी आता मी यामध्ये डाळ वतून घेतलेली आहे आणि थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी अर्धा चमचा, पा कारण की पहिला आपण एक चमचा इथे मीठ टाकलेला आहे, त्यामुळे आता मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. तरी डाळ चांगली अशी खळखळून उकळून घ्यायची आहे आता आणि ही साईडला ठेवून द्यायची आहे. तर आता आपण तडका देणार आहे. यामध्ये थोडंसं मी तेल टाकलेलं आहे आणि एक चमचा हे मी तूप टाकणार आहे. तुम्ही नुसतं तेल घेतलं तरी चालेल, पण तुपामुळे आपल्या डाळ तडक्याला एकदम छान अशी टेस्ट येते, मुलंसुद्धा आवडीनं खातात, त्यामुळे शक्यतो करून इथे तूप तुम्ही थोडंसं वापरा. तर जिरे टाकलेलं आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, जी बेडगी मिरची, त्याने कलर खूप आपल्या डाळ तडक्याला छान येतो यासाठी, आणि साबूत मिरची यामध्ये मी टाकलेली आहे. तर इथं आपला डाळ तडका हा तयार झालेला आहे. तुम्ही इथे कलर वगैरे पाहू शकता किती छान आपल्या डाळ तडक्याला आलेला आहे. तर असेच तुम्ही रेस्टॉरंटलासुद्धा गेला की असाच प्रकारचा हा डाळ तडका बनलेला असतो. तर इथे कलर वगैरे पाहू शकताय किती छान आलेला आहे. तर आजच्या डाळ तडक्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.